आज आपण जेतवन पर्यटन स्थळी उभं आहोत आणि माझ्यासोबत येथे काही श्रामणेर उभे आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि त्यांच्याशी बातचीत करूया. वंदामी भंतेजी. तर आपण सर्वजण अनेक ठिकाणावरून आलेले असतील, वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले असतील, तर आपला अनुभव कसा आहे, काय आहे, याच्या संबंधी मी आपणाला प्रश्न विचारत आहो. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव हर्षदीप रणजित इंगोले आहे आणि माझे राहुला भंतेंनी सुमेधो हे नाव ठेवले आहे. इथे आम्हाला सर्व सोयीसुविधा मिळत आहेत. ब बनसोड सर सर्वच इथे उपलब्ध करून देत आहेत. त्याने खूप अतिशय परिश्रम, त्यांनी खूप चांगलं परि परिश्रम घेत आहेत आमच्यासाठी. इथे
कधीपासून आपण येथे आलेला आहात?
अठरा मेपासून आम्ही इथे आहोत. अठरा मेपासून.
अठरा मे पासून तर आजपर्यंत येथे आपण उपस्थित आहात आणि आपण येथे शिबिरार्थी आहात. आपण कुठून आलेला आहात?
आम्ही कामोठ्याहून आले आहोत.
काय नाव
वेदांत सुरेश भागवत इथे इथे माझं श्रामणेर नाव आहे. सुकेश सा स्वागत भंते आहे आणि मला इथं येऊन
सांगा सांगा. किती दिवस झाले?
खूप आन मला का अठरा तारखेपासून मी आलेलो आहो इथे आणि सरांनी आमची खूप सुविधा केली आहे. आणि
आपण शिबिरामध्ये काय काय शिकला त्याविषयी जरा सांगा.
आणि मदिना.
आम्हाला भंतेजी वंदना वंदना शिकवतात, शिलाचे पालन करायचे, गौतम बुद्धांच्या जन्मात काय घडले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मात काय घडले. आपल्याला जर बाबासाहेबांनी बौद्ध धर्म दिलाच नसता तर आपण आज कुठे होतो, कुठे असतो आपण? आपले हालन बेहाल झाले असते. आपण एखाद्या पाटलाच्या घरी चाकरी करत होतो. हां,
हे सर्व काही आपणाला या शिबिरामध्ये शिकवण्यात आलेलं आहे. आपण सुद्धा इथे आलेले आहात. कुठून आला आपण?
आरंभी.
काय नाव?
सुजल सुनील भगत. माझ्या भंतेजींना माझे नाव
समोर या, समोर या भंतेजी, समोर या, समोर या.
भंतेजी समोर समोर
काय नाव?
माझं नाव सुजल सुनील भगत आहे. इथचं नाव माझं
सुमेधो
सुमेधो आहे भंते आहे.
किती दिवसापासून आलेला आहात?
अठरा मे.
बरं, इथली काय परिस्थिती होती आणि आपण काय शिकला इथे?
वंदना, वळण, परित्राणपाठ, विसर्जन
परित्राण पाठ,
त्रिशरण पंचशील, काय पंचशिलाचं महत्त्व काय सांगता येईल आपल्याला?
हा.
कोणी सांगेल?
पंचशिलाचं महत्त्व तुम्ही सर्वांनी आपला आपला देश जर सर्व देश एवढा प्रगती कशा, जपान एवढी प्रगती कशी क क कशामुळे करत आहे? ते भगवान गौतम बुद्धांचा पंचशील पाळूनच एवढे देश पुढे जात आहे. आपण जर चोरी नाही केली तर अख्खा देश जर चोरीमुक्त झाले तर ज पोलिसांचं काही कामच नाही. हां, आपण जर कोणा प्राण्याला हिंसा केलीच नाही, पानाती पाता वेरमणी सिक्का पदंग समाधी आम्ही, कोणत्या प्राण्याची हिंसा करू नये. आपण जर कोणाला हिंसा केली नाही अख्खं जग सुखी होईल. अदिन्नदाना वेरमणी सिक्का पदंग समाधी आम्ही, आपण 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 कधी चोरी जर केलीच नाही, पोलिसांचा काही हेच नाही.
एकूणच आपण पंचशील शिकलात आणि पंचशिलामुळे जग हे सुखकर होऊ शकतो अशा प्रकारचं तुमचं म्हणणं आहे.
हो हो, पंचशील हा.
काही छोटे छोटे भंतीजी सुद्धा आपल्यासोबत इथे आहेत. आपण दोनशे
आमच्यासोबत दोनशे भंतीजी आहेत. हा, दोनशे आहेत.
आणि दोनशे आणि आम्हाला इथे दोन वर्षे झालेत आहे.
बर बर
दोन वर्षापासून वर्षे आम
आम माझं तिसरं वर्ष आहे. इथे खूप चांगल्या सुविधा आहेत आणि माझं असं म्हणणं आहे, यावर्षी दोनशे भंतेजी आहेत, पुढच्या वर्षी हजारो भंतेजी इथे आले पाहिजे.
बर.
हे हे हे
हे छोटे छोटे भंतेजी सुद्धा इथे दिसत आहे. आपलं नाव काय
माझं नाव अर्णव आहे.
सांगा? अर्णव. अर्णव,
इथलचं अर्णव पंडित वाघ.
वाघ
बरं, कुठून आला?
मी इथंच राहतो.
इच्छाच आहेत.
बरं बरं, काय शिकलात आपण?
परित्राण पाठ, बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, पंचशील,
हो हो. पंचशीलमध्ये काय शिकला आपण? सांगा.
कोणाचा हिंसा करू नये, मारू नये, कोणाला दुःखी करू नये.
बरोबर. हो. आणखीही भंतेजी आपल्यासोबत इकडे या, समोर या. काय नाव?
अनिश अरविंद जगताप.
बरं, किती दिवसापासून आपण शिबिरार्थी आहात?
इथं अठरा मे पासून.
बरं, काय शिकला शिबिरामध्ये?
बुद्ध वंदना, धम्मवंदना, संघवंदना, पंचशील.
बरं, आपलं कितवं वर्ष आहे?
पहिलं.
पहिलंच वर्ष आहे. बरं, या सर्वांमध्ये आपण साधारणतः एक दोन वर्ष सर्वात जास्त वर्षामध्ये आलेले कोण आहे इथे? बरं, तीन वर्षापासून.
तीन वर्ष आमचं. तीन वर्ष. हो
हो
तर तीन वर्षापासून आपण सतत येथे येत आहात आणि पूर्वी जी संख्या होती भंतेजी ती वाढती आहे.
हो हो, वाढती आहे.
यापूर्वी याच्या वर्षी किती होते पूर्ण?
या या नाही, एकशे एकशे सत्याऐंशी होते, एकशे सत्याऐंशी.
यावर्षी किती आहे म्हटलं?
दोनशे पंच
दोनशे पाच.
तर एकूणच सर्व बालश्रामणेर आपल्यासोबत येथे दिसत आहेत आणि या सर्वांनी आपला अनुभव सांगितलेला आहे. जीवनामध्ये जर आपण पंचशील ग्रहण केलं तर आपण आपलं जीवन सुखकर करू शकतो अशा प्रकारची भावना यांनी व्यक्त केलेली आहे.
इथून जो कोणी पण मुलगा जाईल तो कधी खर्रा खाणार नाही, पुड्या खाणार नाही, दारू पिणार नाही, गुटखा खाणार नाही, भांडणं करणार नाही, चोरी करणार नाही, शिलाचे कठोरपणे पालन करेल, सुखी होईल, व अभ्यास करेल.
राहील. गुटखा करणार नाही आणि
इथे आम्हाला ध्यान साधना करवतात. ध्यान साधना केल्यामुळे आपल्या लक्षात राहते. म्हणते राहुल.
ध्यान ध्यान साधनामध्ये एकूणच अभ्यासामध्ये गोडी वाढते.
हो, खूप ध्यान साधना केल्यामुळे खूप गोडी वाढते, आपले मन शांत होते, आपलं चित्त शांत शांत होते.
हो वाढते आणि आणि मन पण शांत होता, चित्त शांत होतं. मला आपल्याला राग कवाच येत नाही असं.
राग केव्हा येत नाही. कुणी आपल्याला बोललं तरी आपल्याला केव्हाच राग येणार नाही.
तर ध्यान साधनेमुळे आम्ही अभ्यासामध्ये आमची गोडी वाढली असल्याचं सुद्धा यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे. तर अशा प्रकारचं वेगवेगळं असं यांनी आपलं वक्तव्य आणि आपली भावना व्यक्त केलेली आहे. तर ही होती बालश्रामणेर यांच्याशी साधलेला संवाद. आपल्याला एकूणच काय वाटतं, आपली प्रतिक्रिया जरूर द्या. पाहत राहा द बहुजन आवाज. धन्यवाद.
साधू साधू साधू.
दुसा दुसा सब मंगल रखंतु सब देवता सब बुद्धानुभावेन सब धम्मानुभावेन सब संघानुभावेन तिन्ही रत्नानुभावेन बुद्धाच्या प्रभावाने, धम्माच्या प्रभावाने, संघाच्या प्रभावाने, तिन्ही रत्नांच्या प्रभावाने तुमचे मंगल हो, कल्याण हो, मंगल हो, कल्याण हो.
भवतु सब मंगल रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सद्धम्मानुभावेन सत्संगानुभावेन व्रतानुभावेन बुद्धाच्या.
धन्यवाद.